आई, तुझं प्रेम आणि आशीर्वाद आमच्या आयुष्याची खरी संपत्ती आहे. माझ्या लाडक्या आईला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आई, तू आहेस म्हणून आमचं आयुष्य सुंदर आहे. तुझा हा दिवस खास आनंदाने भरलेला जावो. हॅपी बर्थडे आई. आई, मी छोटा आहे पण माझं जग खूप मोठं आहे, कारण त्यात तू आहेस. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्या गोड आईला. आई, मला जेव्हा भीती वाटते तेव्हा तूच मला मिठी मारतेस. तूच माझी सुपरमॅन आहेस. हॅपी बर्थडे आई. माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा आशीर्वाद म्हणजे तूच आहेस. आई, तुझा प्रत्येक दिवस आनंदाने भरलेला असो. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस तुझ्यासाठी खास आहे. तुला सर्व सुख आणि आनंद लाभो. तुझा प्रत्येक दिवस फुलांच्या रंगासारखा सुंदर, आनंददायी आणि सूर्यप्रकाशासारखा उजळणारा जावो. आई, तुझा आशीर्वाद आणि प्रेम आम्हाला आयुष्यभर मार्गदर्शन करो. वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा माझ्या प्रेमळ आईला. आई, तुझ्या प्रेमाशिवाय माझं आयुष्य अपूर्ण आहे. तू माझ्या प्रत्येक यशामागचं खरं कारण आहेस. वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा आई. आई, माझा पहिला शब्द, पहिलं पाऊल, पहिला श्वास सगळं तुझ्यामुळेच शक्य झालं. तुला वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आई, तुझ्या मायेने माझं बालपण सुंदर झालं. तुझ्या शिकवणुकीने माझं भविष्य उजळलं. शुभ वाढदिवस आई. आई, तूच माझी प्रेरणा, माझं बळ आणि माझं जग आहेस. तुला वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आई, तूच माझ्या यशाचं खरं कारण आहेस. तुझ्या आशीर्वादामुळे मी नेहमी पुढे जातो. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आई. आई म्हणजेच शक्ती, आई म्हणजेच प्रेम, आई म्हणजेच आपल्या आयुष्याची खरी शाळा. तिच्या आशीर्वादाशिवाय आपलं जीवन अपूर्ण आहे. मित्रांनो, जर या शुभेच्छांनी तुम्हालाही तुमच्या आईची आठवण करून दिली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आणखी अशा सुंदर संदेशांसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. कारण आईसारखं दुसरं कोणीही नाही आणि तिचं प्रेमच खरं आयुष्याचं बळ आहे.